नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलवरती. तर आज आपण आलो आहोत डाळिंबाच्या प्लॉटवरती.
मित्रांनो, तर आपण आलोय डाळिंबाच्या प्लॉटवरती. डाळिंबाचा प्लॉट झाला जवळजवळ 3 महिन्याचा, म्हणजे धरून ते प्लॉटला पाणी 3 महिन्यापूर्वी फोडलं होतं. तर आज तिची साईज बघू शकता मित्रांनो. ओव्हरलोड साईज म्हणण्यापेक्षा ओव्हरलोड माल आहे झाडाला. तर मित्रांनो, हे झाडाची कॅपॅसिटी नाही आहे एवढी झेलण्याची. तर हे बघू शकता तुम्ही, हा जो माल आहे हा जास्त लागलाय. तर इथं वर फांद्या तुटलेल्या याच्या डॅमेज झाल्या फांद्या बघू शकता. याचं वजन बघा तुम्ही, या फांद्या ती तुटायला लागली मित्रांनो. तर मित्रांनो, पहिलं फळ आहे, तर पहिल्या फळाला मित्रांनो आपण काय केलं पाहिजे का थोडं जास्तीत जास्त फळं धरण्यात जाऊ नये. जेवढे कमी फळ धरताल तेवढी झाडाची ताकद राहील आणि फळ मजबूत होईल आणि तेवढं झाड पुढं टिकवून क्षमता जास्त राहील झाडाची. तर मित्रांनो, यासाठी आपण आता जास्त जास्त करून ढगाळ वातावरण होतंय आणि ऊन पडतंय, त्यामुळे त्या झाडा फळ जे उघडं येते त्यासाठी मित्रांनो एक उन्हाचा चट्टा बसतो त्याला. तर मित्रांनो, आपण त्याला ग्रीन मिरॅकल घेऊ शकता मित्रांनो आपण, म्हणजे खरबुडं तयार होणे म्हणून असं, म्हणजे खरडा, आपण खरडा म्हणतो त्याला, तो खरडा तयार होणे म्हणून आपण त्यासाठी ग्रीन मिरॅकल घेऊ शकतो. आणि मला वाटतं आणि जास्त झाडं शॉकमध्ये झाला लागली टेमॅक्स 2, ते म्हणजे BSFचं सगळ्यात जबरदस्त पानाची ग्रीनरी वाढवतं, डबल पत्तीसारखं पान जाड करतं. आणि आपण बघू शकता हे झाड म्हणजे सिंगल खोड आहे मित्रांनो. जवळजवळ हे हा जो प्लॉट आहे हा जवळजवळ 50% हा सिंगल खोडावर आहे मित्रांनो. तर आपण आपल्या बागेत बघू शकतो, आपण 2-2 3-3 फांद्या धरलेल्या आहे आपण खालून ते जमिनीपासून ते. तर मित्रांनो, बाग धरायच्या टायमाला मित्रांनो आधी रेस्टिंग पिरियड द्यावा लागतो मित्रांनो डाळिंबासाठी. रेस्टिंग पिरियड म्हणजे बाग त्याला कोणतं जमिनीत आपण तण व्यवस्थापन करून घेतो अगोदर, ग्लायफोसेट 41% मारून घेतो किंवा 54% मारतो किंवा आपण बास्ता मारतो किंवा स्वीप पॉवर मारतो. त्यामुळे आपण तण नियंत्रण करून घेतो. का बरं, जेव्हा आपण बाग धरतोय ना मित्रांनो, त्याच्या अगोदर आपण त्याची जमिनीतली सगळी मशागत करून घेत असतो. एकदा का आपण बाग धरला तर जमिनीतली कुठलीही मुळी गवताची किंवा डाळिंबाची बसली, खोडा बसली, कुठलीही मुळी हलवण्यात येत नाही मित्रांनो, म्हणजे डिस्टर्ब होत नाही झाड मित्रांनो. डिस्टर्ब न झाल्यामुळे जो सेटिंग पिरियड चालू असतो मित्रांनो त्याचा, तो सेटिंग पिरियड व्यवस्थितपणे होतो आणि मुळीला कुठं डॅमेज होत नाही किंवा नेमॅटोड येत नाही. तर मित्रांनो, काडी मॅच्युअर झाल्यानंतर जे काडी मॅच्युअर घ्यायसाठी काय करायचं मित्रांनो, जे काडीला 0-54 किंवा कीटकनाशक रोगर मारायचे मित्रांनो. 15 दिवसाला दर 10 ते 15 दिवसाला आपण 0-54 मारू शकतो, काडी मॅच्युअर होते मित्रांनो. जेव्हा आपण पूर्णपणे ताणावर सोडतो मित्रांनो बाग, तर तानानंतर मित्रांनो आपण ही थ्रेल मारतो. थ्रेल मारल्यानंतर 21 दिवसांनी पहिलं पाणी आपण देतो. की आता पाण्याचा प्रकार कसा आहे मित्रांनो, कोणाची मुरमाड जमीन असेल, कोणाची काळवट असेल, कोणाची डीप सॉइल असेल म्हणजे किंवा खळगट असेल, त्या प्रकारे त्या बागेला तेवढ्या तेवढ्या वेळ पाणी द्यावं लागतं मित्रांनो, किंवा 1 तास किंवा अर्धा तास असं मित्रांनो. तानावर सोडल्यानंतर पानगळ पूर्णपणे झाल्यानंतर 21व्या दिवशी चौकी फुटते मित्रांनो. चौकी फुटल्यानंतर त्यामधून बाजरीचा दाणासारखा एक कुणी निघते मित्रांनो, म्हणजे डाळिंबाचीच. म्हणजे ती कुणी निघाल्यानंतर त्या स्टेजमध्ये आपल्याला स्प्रे कोणता घ्यायचा मित्रांनो. आता हा स्प्रे जर घ्यायचा म्हटलं मित्रांनो खूप महाग आहे. तर मित्रांनो शायनिंग आणि क्वालिटी आणि क्वांटिटी जपायची असेल तर मित्रांनो आपल्याला लास्टपर्यंत तर आपण ते बेनिविया FMCचं घ्यायचं मित्रांनो. त्यामध्ये चौकी अवस्थेत मित्रांनो पूर्णपणे चौकी अवस्थेत एक 50% प्लॉट आला ना, त्यामध्ये बेनिवा हा प्रोडक्ट आपल्याला FMCचा या नावातल्या कंपनीचा घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो जेव्हा जेव्हा ती कुणी मोठी होत चालेल मित्रांनो, त्या कुणीमधून फ्लॉवरिंग स्टेजमध्ये येतो तो. फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आल्यानंतर तिथं कोणत्याही प्रकारचं केमिकल गेलं नाही पाहिजे किंवा उग्रवासाचं केमिकल गेलं नाही पाहिजे मित्रांनो. त्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे सगळं बायोमधलं, म्हणजे सेटिंग पिरियडमध्ये. सेटिंग पिरियडमध्ये आपण बायो वापरणार म्हणजे कोणतं बायो फाईट म्हणा मित्रांनो, किंवा सुप्रीम नंबर 1 मित्रांनो, सुप्रीम नंबर 1 म्हणा तुम्ही, म्हणजे असे बायो इन्सेक्टिसाइड मधले घ्यायचे आपल्याला मित्रांनो. काय होतं त्यांनी सेटिंग पिरियड चालू असताना सेटिंग पिरियडमध्ये आपल्याला मधमाशीला डिस्टर्ब करता येत नाही मित्रांनो. एकदा का मधमाशी डिस्टर्ब झाली तर सेटिंग पिरियड होत नाही, परागीभवन होत नाही मित्रांनो, लक्षात ठेवा मित्रांनो. तर सेटिंग पिरियड झाल्यानंतर 45 दिवसाचा झाल्यानंतर मित्रांनो प्लॉट तिथून पुढे आपल्याला केमिकलचा यूज करता येतो मित्रांनो. फ्लावरिंगच्या पुढे गेल्यानंतर तिथून पुढे आपण मार्शल घेऊ शकता मित्रांनो, किंवा आपण बाकीचे प्रोडक्ट घेऊ शकता मित्रांनो. त्यासाठी आपल्याला खाली आपण यारामिला कॉम्प्लेक्स टाकू शकतो मित्रांनो फुगवणीसाठी, किंवा आपण 10-26-26 टाकू शकता मित्रांनो ड्रीप खाली. आणि जर निमेटॉडचं प्रमाण जर असेल मित्रांनो निमेटॉडचं, तर आपण वेल्यम प्राईम बाहेरचं घेऊ शकता आणि निमिट्स घेऊ शकता. तर मित्रांनो यामध्ये आपण नंतर याचे जवळजवळ 3 ते 3.5 ते 4 महिन्यानंतर आपल्याला याला 52-34 चालू करावं लागेल मित्रांनो, जवळजवळ 5-5 किलो एकरी. तर मित्रांनो फुगवणी तिथून स्टार्ट होती ती. नॅनो पोटॅश चालू करावं लागेल मित्रांनो. नॅनो पोटॅशनी पण फुगवण चालू होती. आणि त्यानंतर आपल्याला जर ढगाळ वातावरण किंवा जास्त ऊन किंवा असं जर दिसलं किंवा बुरबुर दिसली तर मित्रांनो त्यामध्ये आपल्याला आपण COC घेऊ शकता मित्रांनो, COCची धुरळणी करू शकता किंवा M45ची धुरळणी करू शकता मित्रांनो. त्यामध्ये काय होतंय, जे खाली बुरशी आहे जमिनीवरची ती बुरशी सगळी नायनाट होती मित्रांनो. तर मित्रांनो त्यामध्ये आता आपण आलोय 0134. नंतर आपल्याला येतं सल्फेट ऑफ पोटॅश. म्हणजे पोटॅशने काय होतं मित्रांनो, फुगवण क्षमता जास्त होती, कलर येतो, दाण्यामध्ये गुढी येते. त्यामध्ये लास्टला आपल्याला 15 ते 20 दिवसा अगोदर आपण सल्फेट ऑफ पोटॅश सोडू शकतो मित्रांनो, किंवा मेरेट ऑफ पोटॅश सोडा MOP. तर मित्रांनो ह्या प्रक्रिया चालू ठेवावं लागतं मित्रांनो.
डाळिंब नंतर मग आपण जे आपल्याला मोठी मोठी साईज ती आपण काढून घेतो मित्रांनो सोपी टाकल्यानंतर. तर मित्रांनो, काही प्रश्न आढळल्यास तुम्हाला जर किंवा डाळिंबात माझं फळ फुगत नाही किंवा जमीन अशी आहे, त्यामध्ये मुळी चालत नाही किंवा माझं फळ फुगत नाही किंवा माझं जमीन फळावर टिपका आहे, टिपकं जात नाही मित्रांनो. तर मित्रांनो, टिपक्यासाठी काय करायचं मित्रांनो, जर तो बॅक्टेरियल स्पॉट असेल तर मित्रांनो कर्जेट कोसाईड किंवा कोसाईड इक्वेशन प्रो, सगळ्यात जबरदस्त जोडी म्हणजे कोसाईड इक्वेशन प्रो मित्रांनो. काय होतो, डाग जो असतो म्हणजे किंवा टिपका जो असतो तो टिपका तो स्प्रे घेतल्यानंतर आपण कोसाईड आणि इक्वेशन प्रोचा त्याने काय होतं मित्रांनो, तो कडक होऊन गळून जातो मित्रांनो आणि तिथं पूर्णपणे प्लेन जागा होती मित्रांनो त्या डाळिंबावर. त्यामुळे लक्षात ठेवा मित्रांनो, जर टिपका आला तर कर्जेट कोसाईड मारू शकता तुम्ही किंवा कोसाईड इक्वेशन प्रो मारू शकता. त्यामध्ये कोनिका पण घेऊ शकता मित्रांनो तुम्ही किंवा कासुबी मायसिन पण घेऊ शकता किंवा व्हॅलिडा पण घेऊ शकता मित्रांनो तुम्ही या टिपक्यासाठी मित्रांनो. आणि फ्लावरिंगमध्ये जर आपल्याला जर फुलगळ होत असेल तर आपण तिथं स्कोर कवच पण घेऊ शकता मित्रांनो, किंवा पानाचा रफनेस दिसत नाही किंवा पानावर बुरशी दिसते किंवा टिपकी दिसते, आपण तिथं त्यामध्ये स्कोर आणि कवच घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपण बघू शकता मित्रांनो, ह्या झाडाला पूर्णपणे फळ जास्तीत जास्त लागलं होतं. तर मित्रांनो, त्यांनी आत्ता छाटून फळं काढलेले आहे मोठे मोठे त्यातून. तेव्हा ते झाड आहे ना शॉपमध्ये गेलं, त्याचे फळं कमी गेलेले मित्रांनो. त्या फळामुळं आता ते झाड जरा हिरवेगार होईल आणि पालव चांगली फुटेल मित्रांनो. लक्षात असू द्या की जे पहिलं फळ धरतो मित्रांनो आपण, झाडाला सोसल असंच एवढं फळ धरावं मित्रांनो,
जेणेकरून झाड शॉकमध्ये जाणार नाही. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. ही गोष्टीवरती तुम्ही लक्ष द्या की आता बघा काही ठिकाणी अजून त्यांची फळाची छाटणी चालू आहे, तर काही ठिकाणी तुम्ही बघा फळांची अतिशय संख्या वाढलेली आहे, त्याच्यामुळे ते झाडं शॉकमध्ये जाण्यास सुरुवात झालेली आहे. आता यांनी इकडे छाटणी केलेली आहे, त्याच्यामुळे ह्या झाडाला आता हळूहळू ते रिकवर होतील आणि जी साईज आहे ती फळांची जास्त होत वाढत नाही. त्याच्यामुळे ज्यावेळेस सुरुवातीचे झाडं असतात ना, त्याच्यामुळे त्याची फळांची संख्या एकदम कमी ठेवावी लागते, जेणेकरून फळांची साईजही वाढते आणि झाड जे आहे ते शॉकमध्ये जात नाही. मित्रांनो, ही गोष्ट खूप महत्वाची आहे फळ धारणा करण्याच्या वेळेस,
हो,
जेणेकरून आता हे बघा तुम्ही पूर्णपणे झाड शॉकमध्ये गेलेलं आहे, त्याच्यासाठी लवकरात लवकर आता ह्या शेतकऱ्यांनी खूप आधी फळाची छाटणी करायला हवी होती, जेणेकरून फळ किंवा झाड शॉकमध्ये गेलं नसतं. पण आता त्यांनी केलंय चालू, ही खूप महत्वाची बाब आहे.
झाड शॉपमध्ये गेल्यानंतर त्यांनी फळ छाटायला चालू केलेलं आहे.
हा
जाऊ द्या, म्हणजे शेतकरीचे शेवटी आता मागोबडं होत असतं. आणि मित्रांनो लक्षात असू द्या, जर सोनेरी माशी दिसल्यास तर आपण मिओथ्रिन घ्यायचंय मित्रांनो, किंवा मग फळमाशीचा ट्रॅप लावायचा आहे मित्रांनो सोनेरी माशीचा.
ते खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करते. काय होतंय, ऑक्टोबर छाटणी आता पुढं चालू झाली, आता हे सप्टेंबर हा मित्रांनो. ऑक्टोबर छाटणीमध्ये, ऑक्टोबर छाटणी म्हणजे डाळिंबाची सगळ्यात बेस्ट, आणि द्राक्षाची पण तेव्हाच चालू होते ऑक्टोबर छाटणीमध्ये.
ऑक्टोबर छाटणीचा
द्राक्ष आणि डाळिंब संगत चालू होते तिथं, सोबतच चालू होतं.
सोबतच राहते.
बरेचसे पिकं सोबतच असतात डाळिंबाच्या सोबत ऑक्टोबरमध्ये. तर मित्रांनो आता काय झालंय, सगळ्यात जास्त शेतकऱ्यांना जो त्रास होतो तो म्हणजे तेल्याचा. हा तेल्या खूप मोठा व्हायरस आहे. त्या व्हायरसमुळं काय होतंय का शेतकरी खूप त्रस्त झालाय त्या डाळिंबाला, आणि तो काय करतो, एक फळ झाल्यानंतर दुसरं फळ घेतले तर डायरेक्ट तोडतो तो प्लॉट किंवा नायनाट करतो त्या प्लॉटचा डाळिंबाचा. त्या मित्रांनो काय करायचंय, जर आपल्याला जर सिमटम्स आढळले तेल्याचे, आपण तिथं बॅक्टेरियल किंवा अँटीबायोटिक घ्यायचं मित्रांनो. तिथं व्हॅलिडामायसिन घेऊ शकता, कासुगामायसिन घेऊ शकता, कुनिका घेऊ शकता मित्रांनो आपण धानुकाचं, आणि त्यामध्ये आपण कॉपर पण घेऊ शकता मित्रांनो. कॉपर काय होतं, जखम कोरडी करायचं काम करतं, किंवा टिपका. त्यामध्ये काय होतंय, जो टिपका असतो, टिपका <clears throat> मी तुम्हाला मागं सांगितलं, टिपका जो खपली असते टिपक्याची ती गळून जाते, ते प्लेन जागा तयार होते. आणि हे आर्ली स्प्रे घेतले तर आपला तेल व्यवस्थापन होऊ शकतं मित्रांनो. तेल्यावर कोणताही अजून प्रोडक्ट निघाला नाही मित्रांनो मार्केटमध्ये, आणि शक्यता कमी वाटते कुठे निघेल म्हणून, कारण हा तेल एक व्हायरस आहे. हा व्हायरसचा काही तोड अँटीटोड निघाला नाही अजून. तर मित्रांनो आपण जी तेला यायच्या अगोदर घ्यायची काळजी म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ते कोनिका, व्हॅलिडामायसिन आणि कासोगामायसिन हे अँटीबायोटिक 3 आहे, किंवा स्ट्रेप्टोसायक्लिन हे चौथा पण, म्हणजे तुम्ही आपण कॉम्बिनेशनमध्ये घेऊ शकता मित्रांनो, कोसाईडमध्ये किंवा COC मध्ये किंवा तुम्ही Z78 घेऊ शकता किंवा ॲझोस्ट्रोबिन प्लस टेबुकोनोझोल यासोबत पण घेऊ शकता मित्रांनो टिपक्यासाठी, किंवा आर्ली व्यवस्थापन, तेल्या आर्ली व्यवस्थापन मित्रांनो. मित्रांनो ह्या पद्धतीने आपण जर स्प्रे घेतले तर आपण तेल्याला कव्हर करू शकतो मित्रांनो. म्हणजे अगोदर मित्रांनो, झाल्यावर काही नाही करू शकत आपण मित्रांनो, प्रिव्हेंटिव्ह आपण घेऊ शकतो मित्रांनो.
प्रिव्हेंटिव्ह.
जे आपण तुम्हाला स्टार्टिंगला बिनिव्या सांगितलं मित्रांनो, बिनिव्या सगळ्यात जबरदस्त प्रोडक्ट आहे. तो बिनिया यूज करा तुम्ही. केव्हा 21 दिवसाचा म्हणजे पाणी झाल्यानंतर आपण पाणी दिलं पहिल्या स्टार्टिंगला, तर 21 दिवसांनी कुणी फुटायला चालू होती किंवा चौकी फुटायला चालू होती, तर चौकीत आपल्याला बिनिया वापरायचं आहे मित्रांनो. लक्षात असू द्या, एकसारखी साईज, एकसारखी शायनिंग आणि प्लस क्वांटिटी.
तिन्हीमध्ये खूप मोठा बदल दिसू शकतो आपल्याला. आपण ते वापराच मित्रांनो. हे सगळ्यात जबरदस्त प्रोडक्ट आहे. हे जैविक आहे मित्रांनो, केमिकल नाही मित्रांनो. त्यामध्ये आपल्याला सेटिंग पिरियडला अडचण नाही मित्रांनो, मधमाशीला अडचण नाही मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला जर काही प्रश्न असल्यास डाळिंबावरती फळ फुगवत नाही किंवा खाली निमेटोड आहे किंवा जमीनच अशी जमीनच तशी आहे किंवा आपला शेंडाच निघतोय किंवा आपलं फांदीला सुरशा आहे भाऊ, तर सुरशासाठी काय करायचं मित्रांनो, आपण क्लोरोची पिस्टिंग करून घ्यायची मित्रांनो. क्लोरो आणि बाविस्टीन किंवा सापाउंडर घेऊ शकता मित्रांनो पिस्टिंगसाठी खोडाला.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व याच्याशी निगडीत कुठल्याही प्रकारच्या अडचणी असल्यास आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो.